नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, कर्मचाऱ्यांचा पगार होणार दुप्पट, संपूर्ण यादी पहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक चांगली बातमी आलेली आहे. आठवा वेतन आयोग लवकरच लागू होऊ शकतो. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीज या संस्थेने याबाबत एक नवीन अहवाल प्रसिद्ध केला आहे, ज्यात पगारवाढ आणि आयोगाच्या अंमलबजावणीबद्दल काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या अहवालानुसार आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीसच्या शेवटी किंवा दोन हजार सत्तावीसच्या सुरुवातीला लागू होऊ शकतो. सध्या सरकार या आयोगाच्या अटी आणि नियम ठरवण्याचे काम करत आहे, पण अजून आयोगाच्या अध्यक्षांची घोषणा झालेली नाही. जर हा आयोग लागू झाला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. अहवालानुसार मूळ पगारात तीस ते चौतीस टक्के वाढ होऊ शकते. सध्या कर्मचाऱ्यांचा किमान पगार अठरा हजार आहे, तो वाढून तीस हजार पर्यंत जाऊ शकतो. फिटमेंट फॅक्टर अंदाजे एक पॉईंट आठ राहू शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात एकूण तेरा टक्क्यांचा फायदा होईल. हा आयोग लागू झाल्यावर देशाच्या अर्थव्यवस्थेवरही मोठा परिणाम दिसून येईल. सरकारवर सुमारे दोन पॉईंट चार ते तीन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार पडू शकतो. यामुळे देशाच्या जीडीपीवर शून्य पॉईंट सहा ते शून्य पॉईंट आठ टक्क्याचा परिणाम होऊ शकतो. पगारवाढ झाल्यामुळे लोकांची खरेदी शक्ती वाढेल. त्यामुळे कार, बाईक, मोबाईल, कपडे आणि घरगुती वस्तूंसारख्या गोष्टींच्या खरेदीत वाढ होण्याची शक्यता आहे. लोक जास्त बचत आणि गुंतवणूक गुंतवणूकही करतील, विशेषतः शेअर्स आणि बँकेच्या ठेवीमध्ये. या आयोगामुळे जवळपास तेहतीस लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि अनेक पेन्शनधारकांना थेट फायदा होईल. त्यातही ग्रेड सी वर्गातील कर्मचाऱ्यांना सर्वाधिक लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.